मुंबईतल्या 15,000 झोपड्यांच्या पुनर्विकासासाठी एमएमआरडीए आणि एसआरएमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज संयुक्त भागीदारीत करार करण्यात आला. मुंबईतल्या रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाला चालना देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर इथल्या सुमारे 15,000 घरांचा पुनर्विकास करण्यासाठी मंत्रालयात झालेल्या एमएमआरडीएच्या बैठकीत हा करार झाला. या प्रकल्पात पूर्व मुक्त मार्ग आणि पश्चिम द्रुतगती मार्ग या दरम्यान असलेल्या सुमारे 2000 झोपड्यांचा देखील पुनर्विकास होणार असून त्यामुळे हा रस्ता मोकळा होण्यास मदत होणार आहे. यावेळी अन्य महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांबरोबरच वांद्रे कुर्ला संकुलात स्वयंचलित जलद सार्वजनिक वाहतूक परिवहन म्हणजेच पॉड टॅक्सी प्रकल्प सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर करण्यास मुख्यमंत्र्यांनी यावेळी मान्यता दिली. त्यामध्ये 38 स्थानके असणार आहेत. प्रतिपॉड 6 प्रवाशी एवढी त्याची क्षमता आहे. कमाल 40 किमी प्रतितास एवढा त्याचा वेग असणार आहे.